नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण नवीन मुलं जे पोलीस भरतीला उतरणार आहेत आणि गरीब आणि गरजू मुलांसाठी ऑनलाईन क्लास सुरू करत आहे. तर आजचा जो महत्त्वाचा विषय म्हणजे सुरुवातीला अभ्यासाची सुरुवात कशी करायची, अभ्यास काय केलं पाहिजे, सुरुवात कुठून केली पाहिजे, ग्राउंडमध्ये काय केलं पाहिजे आणि अभ्यासामध्ये काय केलं पाहिजे, याच्यावर हा व्हिडिओ आहे पहिला. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओ. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड कोणताही नवीन व्हिडिओ बनवला की तुम्हाला त्याचं लगेच नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, आता तुमची 12वी वगैरे झालेली आहे, तुम्ही खेडेगावात राहत असाल किंवा शहरमध्ये कुठेही राहत असाल, तुम्हाला ऑनलाईन क्लास किंवा अकॅडमी लावणं शक्य नाही, तर आपल्याकडे फ्रीमध्ये क्लास सुरू आहे. तर यामध्ये आता ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला पोलीस भरतीची तयारी करता, त्यामध्ये आता पहिला मुद्दा तर आहे की पुस्तके कोणती वाचावीत, पुस्तकाची सुरुवात कोणत्या पुस्तकापासून करावी. मार्केटमध्ये भरपूर सारी पुस्तके आहेत, पण सर्वात महत्त्वाचं एकच पुस्तक म्हणजे आपल्याला सह्याद्रीचं पुस्तक आहे, उमेश रुपनर सरांचा ठोकळा. उमेश सरांचा ठोकळा पहिला तर घ्यायचा आहे मित्रांनो, एकच ठोकळा करायचा. नवीन मुलं आहेत त्यांनी, ज्या मुलानं हा उमेश सरांचा ठोकळा जर परफेक्ट केला तर तुम्हाला 80-85 मार्क आरामात निघून जातील. त्यामध्ये सर्व विषय क्लिअर केलेले आहेत. तर आता हे झालं पुस्तकाचं. तर अभ्यास काय करायचा, तुम्ही जे आम्ही तुम्हाला शिकवण की रेग्युलरमध्ये एकदम बेसिकपासून तुम्हाला बेरीज वजाबाकीपासून शिकवण्यात येणार आहे. तर तुम्हाला जर काहीच येत नसेल तर काहीच टेन्शन घ्यायचं नाही, फक्त आम्ही जे तुम्हाला शिकवणार आहे त्याचा फक्त पुरेपूर प्रॅक्टिस करायची, टेस्ट सोडवायच्या. आठवड्याला तुम्हाला एक टेस्ट भेटेल आपल्या टेलिग्राम चॅनलला. तुम्ही कुठल्या विषयावरती आज अभ्यास केला आहे त्याच्या तुम्हाला प्रॉपर क्वेश्चन वगैरे येतील, ते फक्त रिव्हिजन करा, एवढंच करायचं. तुम्ही सर्व तुमचा अभ्यास कवर होऊन जाईल ना, आम्ही ते तुमच्याकडून करूनच घेणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला पोलीस भरतीसाठी सर्वात महत्त्वाचं गणित आणि बुद्धिमत्ता हे 40 ते 50 मार्कापर्यंत आरामात पडतं, गणित आणि बुद्धिमत्ता. त्यानंतर मराठी व्याकरण जे आहे ते 25 मार्काचं म्हणतात, परंतु 22-23 मार्कापर्यंत पडतंच ते, आणि बाकीचं राहिलं ते GKचं. मग सर्वात जास्त वेटेज कुठल्याला आहे, गणित, बुद्धिमत्ता आणि व्याकरण, हेच करायचं. आता नवीन नवीन मुलांना गणित हे अवघड वाटतं, त्यांना आपण कधी केलेलं नसतं, त्यामुळे थोडं डीप जातं. तर सर्वात प्रथम तुम्ही आता सुरुवातीला तर करायचे आहेत पाढेपाठ. पाढे मिनिमम 20पर्यंत पाठ पाहिजे. त्यानंतर वर्गमूळ, वर्गमूळ 10पर्यंत किंवा 20पर्यंत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. घनमूळ हे 10पर्यंतच करा. त्यानंतर बेरीज वजाबाकी जे आपण तुमच्याकडून करून घेणार आहे. एवढं आता तुम्हाला हे सांगितलं ते गणिताचे, एवढं बेसिकचं क्लिअर करा. उद्या आपण उद्याचा लेक्चरमध्ये पुढचं घेऊया मग. त्यानंतर फक्त आज एवढं तुम्ही परफेक्ट करा, तुम्हाला हा सजेशन करत आहे. मराठी व्याकरणमध्ये आता मराठी व्याकरणचं क्लास जे होणार आहेत आपल्या आठवड्यातनं 3 क्लास मराठी व्याकरणचे होतील. त्यामध्ये तुम्हाला आता सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला एकदम सोपं एकदम क्लिअर म्हणजे वर्णमाला आपण पहिला टॉपिक घेणार आहे. वर्णमाला तुम्हाला वाचायचा आहे, फक्त एकदा वाचून काढा. वर्णमालामध्ये भरपूर हे आहे, वर्ण आहेत किती आहेत व व्यंजन किती आहे ते तुम्हाला आम्ही शिकवणार आहे. परंतु तुम्ही फक्त एकदा नजर खालून घालवा, जेणेकरून मी ज्यावेळेस तुम्हाला शिकवेन त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल किंवा नाही मी हे वाचलेलं आहे आणि याचा अर्थ असा होतोय, म्हणजे तुम्हाला डबल हे होईल, त्याचं रिव्हिजन होईल तुम्हाला त्यासाठी. आणि GKचं जे असणार आहे, GKमध्ये महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, इतिहास आहे, भारताचा इतिहास आहे, समाजसुधारक आहे, जगाचा भूगोल आहे, राज्यघटना, प्रशासन आहे, भरपूर सारं आहे. त्यामध्ये तुम्हाला आम्ही जे क्वेश्चन देईल, तुम्हाला जे नकाशामध्ये शिकवण्यात येईल बाबा अशा अशा प्रकारे जिल्हा बाउंड्री आहेत, नद्या आहेत, एकदम शॉर्टकटमध्ये असणार आहे. त्यामुळे घाबरून जायचं काहीच नाही. फक्त जो आम्ही तुम्हाला शिकवेन त्याच्यावरती प्रॉपर अभ्यास करायचा आणि तेवढंच करायचं. तुमचं 85 मार्कापर्यंत लेखी नेण्याची ही आमची गॅरंटी आहे. आणि ग्राउंडला देखील तुम्हाला आम्ही वर्कआउट कशा प्रकारे केला पाहिजे, गोळा कसा टाकला पाहिजे, आठवड्याचा वर्कआउट कसा असतो हे पण त्यामध्ये सांगणार आहे. तर हा आजचा जो आपला पहिला क्लास आहे तो म्हणजे फक्त अभ्यास काय असतो, अभ्यास कशा प्रकारे केला पाहिजे, कुठल्या मार्काला काय जास्त आहे, पोलीस भरतीला काय जास्त पडतं, कुठल्या विषयाकडे जास्त वेटेज देणं गरजेचं आहे, हे आज आपण पाहिलेलं आहे. तुम्ही आता गणितासाठी आपला पहिला टॉपिक जे असणार आहे संख्या प्रकरण. संख्या प्रकरणामध्ये तुम्ही आता उद्या रिव्हिजन करा, तुमच्याकडे पुस्तक असेल तर, नसेल तर घ्या. आपल्या IDवरती पण दिलेलं आहे. कोण होम डिलिव्हरी आहे, ज्याला शक्य नाही की भेटत नसेल किंवा येतं तिथं नसेल तर आमच्याकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. ते पुस्तक फक्त घेऊन ठेवा. आता मी तुम्हाला उद्याचा काय अभ्यास करायचा, पाढपाठ करा, त्यानंतर वर्गमूळ घनमूळ पाठ करा, एवढं उद्या तुम्ही परफेक्ट करा. आपण संख्या प्रकरणामध्ये तुम्हाला ते घेऊया. त्यामध्ये संख्या प्रकरणामध्ये तुम्हाला वर्गमूळ, घनमूळ, त्यांना सहमूळ संख्या, संयुक्त संख्या, नैसर्गिक संख्या, एवढं काय असेल ते सर्व आपण त्यामध्ये घेणार आहे. विभाजनच्या कसोट्या कशा असतात, त्यासाठी पाढपाठ असणे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आता व्यवस्थित पाढ वगैरे पाठ करा आणि आपण उद्याचा जो क्लास आहे त्या बेसिक संख्या प्रकरणावरती घेऊया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.